नमस्कार, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी आपण सर्वच जण करतोय. आपल्या मनात नेहमी येणारा प्रश्न, नेमकं ग्राउंड कधी होणार, लेखी परीक्षा कधी होणार? विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रामध्ये एक नवीन अपडेट, नवीन बातमी आलेली आहे. तीच बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. खरं तर खूप इंटरेस्टिंग बातमी आहे. पोलीस भरतीला नेमके किती अर्ज आलेत आणि यामध्ये कोणत्या कोणत्या संवर्गातील म्हणजेच अतिशय उच्च शिक्षण घेतलेले सुद्धा विद्यार्थी आहेत, हेही आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतंय. आणि मग त्याच्यामध्ये एक त्यांनी टाइम टेबल सुद्धा सांगितलेला आहे, साधारणतः ग्राउंड कधी होऊ शकतं, लेखी परीक्षा कधी होऊ शकते आणि आपलं ट्रेनिंग कधी सुरू होणार आहे. तर थोडक्यात ही बातमी आपण समजून घेऊया. या ठिकाणी बघा, लोकसत्ताला ही बातमी आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, पाच मार्च पासून पोलीस भरती. आता हे वरती एक जे महत्त्वाचं आहे ते वाचतो फक्त आपल्यासाठी. पाच मार्च पासून पोलीस भरती प्रक्रियेला प्रारंभ झाला. पंधरा एप्रिल पर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. पोलीस महासंचालक कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार युवक युवतींचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं आहेत, बरोबर आहे. आणि अर्ज किती आलेले आहेत? सतरा लाख शहात्तर हजार अर्ज आलेले आहेत, हे लक्षात घ्या. यामध्ये पदवीधर आणि पदवी उत्तर पर्यंत शिक्षण घेतलेल्यांची संख्या एक्केचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. म्हणजे जे काही फॉर्म आलेत हे साडेसतरा लाख, यामधले एक्केचाळीस टक्के फॉर्म असे आहेत का त्यामध्ये पदवी उत्तर म्हणजेच डबल ग्रॅज्युएट ज्यांचं झालंय असेही विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा, यामध्ये अभियंते म्हणजे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, एम बी ए आहेत, एल एल बीची पदवी घेतलेली आहेत, एम एस सी घेतलेले आहेत, बी टेक वाले आहेत, बी बी एचे शिक्षण घेतलेल्या उच्च शिक्षितांचे प्रमाण यापूर्वीपेक्षा वाढले आहे. वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षितांचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे हा टक्का वाढला आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट समजते आहे की बेरोजगारीचं प्रमाण किती जास्त आहे आणि सरकारी नोकरीचं आकर्षण हे तरुणांमध्ये किती आहे. कारण डॉक्टर, इंजिनियर हे मुलं ठीक आहे राज्यसेवा कंबाईनमध्ये असायचे, पण आता हे doctor, engineer, L L B, M B Tech, M S C झालेली मुलं पोलीस भरती सुद्धा करतायत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला गाफील न राहता जोरदार तयारी चालू ठेवायची आहे. हे ही जरी बातमी आलेली असेल तरी आपण नाराज नाही व्हायचं, निराश नाही व्हायचं. शेवटी जो चांगला अभ्यास करेल, जो चांगली प्रॅक्टिस करेल तोच पास होणार आहे. असं कोणी जास्त हुशार, कोणी जास्त मठ्ठ असं काही नसतं. शेवटी तुम्ही मेहनत किती घेताय, तुम्ही प्रॅक्टिस किती करताय, तुम्ही सराव किती करताय याच्यावरतीच डिपेंड करतं की तुमचा रिझल्ट काय येणार आहे. त्यामुळे आपल्याला फक्त एक पद हवं आहे हा विचार आपण करायचा आहे आणि आपण जोरदार तयारी चालू ठेवायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुढे बघा काय म्हटलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भरती प्रक्रिया मे अखेर. तर काय म्हटले बघा याच्यामध्ये, पंधरा एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. या ठिकाणी पुन्हा त्याचाच उल्लेख आहे ज्या याच्या आधी बातम्या होत्या की मे अखेर. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण मे मध्ये आलोय आता ऑलरेडी. मे अखेर म्हणजेच वीस मेला शेवटच्या टप्प्यातले मतदान संपतंय, म्हणजेच वीस मेच्या नंतर साधारणतः अशी ही बातमी आहे. ठीक आहे, मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून, बघा स्पष्टपणे म्हटले की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे, लक्षात घ्या. त्यामुळेच साधारणतः मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या सुरुवातीला तुमचं ग्राउंड चालू होईल. त्यानंतर लगेच साधारणतः जुलै एंडिंगला तुमची लेखी परीक्षा असण्याची दाट शक्यता आहे, जुलै एंडिंग किंवा ऑगस्ट स्टार्टिंगला. आणि ऑगस्टमध्येच ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे, जेणेकरून पुढे काय म्हटलंय बघा, ऑक्टोबर अखेर निवड झालेल्यांचे प्रशिक्षण पूर सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या अखेर म्हणजेच ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमचं ट्रेनिंग सुद्धा सुरू करण्याचं नियोजन आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची आपण तयारी करताय, कुठल्याही प्रकारे तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारे तुम्हाला डिमॉरलाइज करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नाही, तर तुम्हाला जागृत करण्यासाठी, तुम्हाला वास्तव समजावं म्हणून हा व्हिडिओ समोर घेऊन आलो की बघा एवढे फॉर्म आहेत, एवढे उच्च शिक्षित उमेदवार त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुम्हाला जो तुम्ही अभ्यास करताय तो अगदी मन लावून करायचा आहे. जी मेहनत तुम्ही घेताय त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ करायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. जर तुम्ही माझं होईल की नाही असा विचार करत बसलात तर मग नाही होणार. माझं होणारच आहे हा विचार करून तुम्ही तयारी करा, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून आपली एक बॅच आहे, जी बॅच तुम्हाला खूप कमी कालावधीमध्ये खूप जास्त काही देऊन जाणार आहे, लक्षात घ्या. कारण ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचमध्ये आहेत. या बॅचमध्ये मग बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व शिकवण्यात आलेलं आहे किंवा सर्व शिकवतोय. सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स आहेत, लाईव्ह लेक्चर आहेत, प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, किती वेळा लेक्चर बघता येतील आणि वीकली टेस्ट आहे. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. कमी कालावधीत जास्त अभ्यास व्हावा, ट्रिकच्या माध्यमातून अभ्यास व्हावा या अनुषंगानं आपल्या ह्या इग्नाइट पब्लिकेशनची ही दोन पुस्तकं आहेत. पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा, ज्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे, आणि दुसरं पुस्तक म्हणजे आपलं सामान्य ज्ञान व मराठीचं स्पेशल वन लाईनरचं पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळतात. तेव्हा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या अनुषंगानं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.